एका गावात गणू नावाचा माणूस राहत होता. थोडासा भोळा पण हट्टी. एक दिवस तो गावातल्या मंदिरात गेला आणि मोठ्यानं म्हणाला, देवा, मला भेटायचंय तुला. एकदाच भेट म्हणजे सगळे प्रश्न सुटतील. देव अर्थातच लगेच दिसला नाही. दिवस गेला, 2 दिवस गेले. गणू रोज मंदिरात जाऊन बसायचा आणि म्हणायचा, देवा, तू इतका मोठा आहेस, पण लोकांशी भेटायला वेळ नाही का रे तुझ्याकडे? एक दिवस देवाला पण कंटाळा आला असावा. त्याने ठरवलं, चला या गणूला भेटूनच येऊ. देव एका साधूच्या वेशात गणूच्या समोर आला. गणूने विचारलं, तू कोण? साधू म्हणाला, मी देव आहे. गणू हसला, काय सांगतोस? देव असलास तर माझं आयुष्य बदल. माझी बायको रागीट आहे, मुलं हट्टी आहेत. अशा आयुष्याला मी कंटाळून गेलो आहे. मला शांतता हवी आहे. देव म्हणाला, ठीक आहे, पण आधी मला एक गोष्ट सांग. तू कधी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न केला आहेस का? गणू म्हणाला, नाही, मी का बदलू? चूक सगळी इतरांची आहे. देव हसला आणि म्हणाला, सगळ्यांना असंच वाटतं, मी बरोबर आहे, हे संपूर्ण जग चुकीचं आहे. तुला हवं असेल तर मी अंतर्मनाचा आरसा देतो, ज्यात तुझं खरं रूप दिसेल. त्यात स्वतःला बघ. सर्वप्रथम बदल कुठे सुरू करायचा ते तुला कळेल. गणूने आरसा घेतला. त्यात स्वतःचा रागाने भरलेला चेहरा पाहून तो दचकला. त्याला समजलं, स्वतःला बदलणं अनिवार्य आहे. आपण जसे जगात वागणार, जग देखील आपल्यासोबत तसेच वागणार. त्या दिवसानंतर त्याने बायकोवर ओरडणं सोडलं, मुलांवर ओरडणं थांबवलं, शांत आणि आनंदात राहायला सुरुवात केली. एक महिन्यानंतर तो पुन्हा मंदिरात गेला. हसत म्हणाला, देवा, तू मोठा कलाकार आहेस. मला भेटूनही तू न भेटल्यासारखंच वाटत आहे. गणूच्या अंतर्मनात देवाचा आवाज आला, गणू, मी तुझ्या बाहेर नाही, मी तुझ्यातच आहे. मी प्रत्येकात आहे. तुला खरंच मला शोधायचं आहे आणि कायम माझ्यासोबत राहायचं आहे तर आपल्या अंतर्मनात मला शोध. असंच मन निर्मळ ठेव. मी कायमचा तुला प्राप्त होईल. नंतर तुझ्यात आणि माझ्यात काहीही अंतर राहणार नाही. शेवटचा बोध. लोक देव शोधतात आकाशात, मंदिरात, पर्वतावर, पण देव नेहमी तिथेच असतो जिथे तुम्ही स्वतःच्या मनावर विजय मिळवता.
आमच्या मराठी तत्वज्ञान आणि बोधकथा या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला बोधप्रद वाटला का? कमेंट करायला विसरू नका. तुमच्या भेटीला पुन्हा येऊ अशीच एखादी बोधप्रद कथा घेऊन. तोपर्यंत आनंदात राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार.